नमस्कार. आज आपण एका यूट्यूब व्हिडिओवर जरा सविस्तर बोलूया. व्हिडिओचं नाव आहे साईचे चमत्कार. यात शिर्डीच्या साईबाबांच्या काही कथा आहेत.
हो, आणि आपण त्यातल्या दोन कथांवर लक्ष केंद्रित करणार आहोत, बरोबर?
अगदी. एक सुधा नावाची नृत्यांगना आहे जिला म, अपघात होतो गंभीर, आणि दुसरा रघुनाथ नावाचा व्यापारी ज्याचा व्यवसाय काही केल्यास चालत नाहीये.
आणि या कथांमधून म्हणजे बाबांची शिकवण कशी वेगळ्या प्रकारे समोर येते हे बघणं महत्वाचं आहे. श्रद्धा, चिकाटी यासोबतच दृष्टिकोन किती महत्वाचा असतो.
बरोबर. बाबांनी त्यांना कसं मार्गदर्शन केलं हे पाहूया.
नक्कीच. म्हणजे थेट चमत्कार करण्याऐवजी त्यांनी काय वेगळं केलं हे बघण्यासारखं आहे.
सुधापासून सुरुवात करूया का?
हम्म ती नृत्यांगना, पण अपघात होतो आणि मग तिला बैसाखी वापरावी लागते.
हो, आणि तिचं नृत्य पूर्णपणे थांबतं. तिची स्वप्न विखुरल्यासारखी होतात.
आणि मग बाबा तिच्या स्वप्नात येतात आणि काय करतात? तिची बैसाखीच घेऊन जातात. हे ऐकायला कसं तरीच वाटतं नाही का? हो, म्हणजे आधारच काढून घेतला असं वाटू शकतं पहिल्यांदा.
बरोबर.
पण इथेच बाबांची जी शिकवण आहे ना, ती वेगळी आहे. ते खरं तर बैसाखी नेत नाही, तर त्या बैसाखीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलवतात.
अच्छा, म्हणजे सुधाचं आणि तिच्या वडिलांचं दृष्टिकोन.
अगदी. ती बैसाखी म्हणजे कमजोरी नाहीये किंवा फक्त अडथळा नाहीये, ती एक आव्हान आहे असं ते सुचवतात.
म्हणजे त्या दुखापतीसोबतच पुढे जायला शिकवतात.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिचे वडील, त्यांचा तर आधी विरोध असतो तिच्या नृत्याला.
हो, ते आठवते.
बाबा फक्त सुधाला नाही तर वडिलांनाही एक प्रकारे प्रेरित करतात. जे वडील विरोध करत होते तेच आता तिच्या स्वप्नांना पाठिंबा द्यायला लागतात.
कमाल आहे. म्हणजे बाबांनी फक्त तिलाच नाही तर तिच्या सभोवतालच्या लोकांनाही प्रभावित केलं.
हो ना. आणि मग बाबांनी तिच्या अंगणात भजन संध्या ठेवली, तिला पुन्हा उभं राहण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी एक प्रकारची ऊर्जा दिली.
आणि त्यांनी तिला सांगितलं की श्रद्धा, आत्मविश्वास आणि प्रयत्न, आ- आस्था, आत्मविश्वास और प्रयास.
बरोबर. हेच खरे साथीदार आहेत. जेव्हा तिने स्वतःहून प्रयत्न सुरू केले तेव्हा बाहेरची परिस्थिती पण बदलली. म्हणजे वडिलांचा पाठिंबा मिळाला, तिचे काकाही तिचं कौतुक करायला लागले.
हे खूप महत्वाचं आहे की आतला बदल बाहेरच्या परिस्थितीवर कसा परिणाम करतो. आता रघुनाथकडे वळूया. त्याची गोष्ट थोडी वेगळी वाटतेय. तो तर सरळ सरळ चमत्काराची अपेक्षा घेऊन येतो बाबांकडे, नाही का?
हो, अगदी. तो नुकसानीमुळे इतका त्रस्त झालेला असतो की त्याला वाटतं बाबा काहीतरी जादू करतील आणि सगळं ठीक होईल.
आणि तो म्हणतो पण तसं, बाबा चमत्कार करा.
बरोबर. बाबा हो म्हणतात, पण त्याला एका जवळच्या तळ्यातून पाणी आणायला सांगतात.
आणि रघुनाथ जातो, पाणी आणतो, पण ते पाणी कसं असतं?
गढूळ असतं, माती मिसळलेली असते त्यात.
मग बाबा त्याला परत पाठवतात का?
नाही, बाबा त्याला थांबायला सांगतात. रघुनाथ वैतागतो की पाणी तर गढूळ आहे, परत जाऊन काय होणार? पण बाबा म्हणतात थांब जरा.
आणि मग काय होतं?
थोड्या वेळाने तळ्यातली जी माती असते ती खाली बसते आणि पाणी आपोआप स्वच्छ नितळ होतं.
अच्छा, हा प्रतिकात्मक आहे म्हणजे.
अगदी. बाबा रघुनाथला हाच धडा देतात. ते सांगतात की जसं हे गढूळ पाणी शांत झाल्यावर नितळ झालं, तसंच तुझं मन जे आत्ता अस्थिर आहे, चंचल आहे, ते शांत झाल्यावरच तू योग्य विचार करू शकशील.
म्हणजे खरी समस्या त्याच्या व्यवसायात किंवा भागीदारात नव्हती.
तर त्याच्या स्वतःच्या मनात होती, त्याच्या अधीरपणात होती. तो घाई करत होता निर्णय घ्यायला.
बाबांनी त्यांना एक प्रकारे आत्मपरीक्षण करायला लावलं.
बरोबर. मन शांत ठेव, विचार करून निर्णय घे, यश आपोआप मिळेल. त्यांनी त्याला संयम, धैर्य याचं महत्त्व प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं.
तर या दोन्ही कथांमधून एक समान धागा दिसतोय. बाबांनी थेट चमत्कार केले नाहीत.
नाही केले. त्यांनी लोकांना स्वतःच्या समस्येवर मात करायला सक्षम बनवलं.
परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला शिकवलं, स्वतःच्या आतल्या शक्तीवर विश्वास ठेवायला शिकवलं.
हो, ते एक मार्गदर्शक बनले. त्यांनी लोकांना उत्तरे दिली नाहीत, पण योग्य प्रश्न विचारायला, स्वतःमध्ये उत्तरं शोधायला शिकवलं. श्रद्धा, आत्मविश्वास आणि प्रयत्न यांचं महत्त्व पटवून दिलं.
खरंच, सुधाच्या कथेतून मर्यादांना संधीत कसं बदलायचं हे शिकायला मिळालं, तर रघुनाथच्या कथेतून शांत मन आणि संयमाचं महत्त्व कळलं.
आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात, की आपल्या आयुष्यात ज्या अडचणी येतात, ज्या मर्यादा जाणवतात, त्या खऱ्या किती असतात आणि आपल्या मनाने तयार केलेल्या किती, आणि त्यावर मात करण्यासाठी शांत मन, संयम हे किती महत्वाचं ठरतं.
काय? खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. आजच्या या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.